नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त दर आहे 7830 रुपये, कमीत कमी दर आहे 7625 रुपये, सरासरी दर आहे 7750 रुपये. रेंटच कापसाला 6000 ते 7400 रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आहे 840 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7630 रुपये, कमीत कमी दर आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 700 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7770 रुपये, कमीत कमी दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे 193 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7350 रुपये, कमीत कमी दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक आहे 390 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7550 रुपये, कमीत कमी दर आहे 6750 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे 4200 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7730 रुपये, कमीत कमी दर आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.